नमस्कार, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी झटपट कुकरमध्ये मऊ लुसलुशीत अशी गुळाची लापशी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. गव्हाचा भरडा आपण कुकरमध्ये शिजवल्यामुळे ही लापशी खूप झटपट तयार होते आणि ही मऊ लुसलुशीत होण्यासाठी यामध्ये आपण पाण्याचं आणि गुळाचं अगदी योग्य प्रमाण घेतलेलं आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी गव्हाचा भरडा घेतलाय. हा मी घरीच तयार केलेला आहे आणि खपली गव्हाचा भरडा आहे. तुमच्याकडे खपली गव्हाचा नसेल तर साध्या गव्हाचा घेतला तरीही चालेल. आता एक वाटी भरड्यासाठी एक वाटी गूळ घेतलाय, दोन टेबलस्पून काजूचे तुकडे, दोन टेबलस्पून बदामाचे तुकडे, अर्धा टीस्पून इथे मी सुंठेची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून भाजलेल्या बडीशेपची पावडर घेतलेली आहे. चार चमचे तूप लागेल आणि इथे मी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, नसेल तर सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतले तरीही चालेल. आता कुकर गरम करायला ठेवला. यामध्ये आपल्याला चार चमचे तूप घ्यायचे. यामध्ये तूप थोडं कमी जास्त केलं तरीही चालेल. मी इथे चार चमचे तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हा भरडा घालूया आणि भरडा आपल्याला अगदी छान तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर मध्यम आचेवरती हा भरडा आपल्याला अगदी खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथे हा भरडा भाजून होतोय तोपर्यंत आपण यासाठी लागणारं पाणी गरम करायला ठेवूया. तर एक वाटीसाठी आपल्याला साडेतीन वाट्या पाणी घ्यायचं आहे, म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत असा भरडा आपला तयार होतो. तर मी साडेतीन वाट्या पाणी एका गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. आता इकडे हा भरडा आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित सगळ्या बाजूने एकसारखा भाजला जाईल. तर बघू शकता अगदी मस्त असा हा भरडा इथे भाजून झालेला आहे. भरडा भाजून झाल्यावर त्याला छान पांढरट रंग येतो आणि मस्त खमंग सुगंध सुटतो. याचाच अर्थ की भरडा भाजून झाला. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. तर पाणीही गरम आहे आणि तूपही गरम आहे, त्यामुळे एकदम वाफ येण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं सावकाश यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी सगळं पाणी यामध्ये घालून घेतलं. व्यवस्थित याला एकदा मिक्स करून घेऊया आणि आता याला झाकण लावून याच्या आपल्याला चार ते पाच शिट्या काढून घ्यायच्या आहे. तुम्ही मोठ्या कुकरला शिजवणार असाल तर तीन शिट्यामध्ये हा भरडा शिजतो, पण छोटा कुकर असेल तर एखादी शिट्टी जास्त घ्या. तर इथे मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद केला आणि कुकर पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तर कुकर थंड झाल्यानंतर, कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतर मी कुकर उघडला तर बघू शकता भरडा आपला अगदी मस्त मऊसूत असा शिजला गेलेला आहे. हे बघा, सहज हाताने तो मॅश होतोय, म्हणजे अगदी मऊसूत असा हा भरडा शिजला गेलेला आहे. तर आता यामध्ये आपण जो गूळ चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊयात.
एक वाटी भरड्यासाठी एक वाटी गूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. गूळ आपली लापशी जास्त गोडही होत नाही आणि अगदीच सपकही लागत नाही. तर हे आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम ऑन करायची आहे आणि मध्यम आचेवरती गूळ विरघळेपर्यंत हे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. तर एक दोन मिनिटांनी पाहिलं तर बघा यामध्ये आणखी बारीक बारीक गुळाचे खडे आहेत. तर एक थोडा वेळ आणखी याला आपण असंच मिक्स करत राहूया. तर बघा आणखी दोन तीन मिनिटांनी बघितलं तर यामधला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून हे आपल्याला एक पाच मिनिट असं शिजवून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण इकडे काजू आणि बदाम तळून घेऊया. तर एका तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेले आणि यामध्ये आता काजू बदामचे तुकडे घालूया आणि हलक्या गुलाबी रंगावरती ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर एक दोन मिनिटांमध्येच हे छान गुलाबीसर फ्राय झालेले आहेत. आता यामध्येच आपण खोबऱ्याचे काप घालूयात. तर मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुमच्याकडे नसेल तर सुकं खोबरं किंवा खोबऱ्याचा किस घेतला तरीही चालेल. तर तेही मी दोन मिनिट इथे भाजून घेतलं. आता इकडे बघा आपले पाच मिनिटे झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. तर इथे बघा लापशी आपली मस्त गुळामध्ये शिजली गेलेली आहे. एकदा याला मस्त खालीपासून हलवून घेऊया. रंगही अगदी सुरेख आलेला आहे. आता यामध्ये आपण जी बडीशेपची पावडर घेतली होती ती घालूया. सुंठ पावडर घालायची आहे. एक दोन चिमूट आपल्याला यामध्ये मीठ घालायचे. त्याचबरोबर जे तळून ठेवलेले काजू बदाम आणि खोबऱ्याचे काप यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता याला व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. मध्यम आचेवरतीच हे आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पुन्हा एक तीन ते चार मिनिटांसाठी याला आपल्याला झाकण घालून शिजवून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे इथे आपली लापशी अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. एक पाच मिनिट याला वाफ काढून घेऊया. तर मी एकसारखं करून घेतलेलं आहे आणि पुन्हा यावरती आपण झाकून ठेवूयात. तर बघा एक तीन चार मिनिटांनी यावरचं मी झाकण काढलेलं आहे. तर आता इथे आपली लापशी अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. मस्त याचा सुगंध येतोय. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि याला गरमागरमच आपण सर्व करूयात. तर बघू शकता लापशी आपली अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. रंगही अगदी सुरेख आलेला आहे. तर बाप्पाच्या नैवेद्यासाठी रोज काय बनवायचा हा प्रश्न जर पडत असेल तर अशा प्रकारे गव्हाची मऊ लुसलुशीत लापशी नक्की करून बघा. तर बघा यावरून मी थोडीशी भाजलेली खसखस घातलेली आहे आणि वरून थोडीशी साजूक तुपाची धार घालून याला गरमागरमच सर्व करायचे. तर यावरून तुम्ही दूध घालूनही खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरीही खूप टेस्टी लागते. तर मंडळी तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.